मंत्री नरहरी झिरवाळ साहेब हे आज इथं आलेले आहेत. साहेब, एकूण महाराष्ट्र गौरव यात्रेबद्दल आपलं काय मत आहे ते एक सांगा.
आज या ठिकाणी जे काही गौरव यात्रेचा सांगता समारंभ आणि आपण मला संपर्कमंत्री म्हणूनही उल्लेख केला, पण त्याच्याहीपेक्षा मी आमदार दातेसाहेबांचा चांगला सहकारी दोस्त म्हणून मी मान्य केलं की बाबा मी येईल, नसेल तर मला खूप आज अडचण होती. परंतु अडचण सांगून आपण महाराष्ट्रासाठी ज्यांनी अगदी प्राणाचं बलिदानसुद्धा दिलेलं आहे, का 106 हुतात्मे झाले महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र होण्याच्या दृष्टीनं, आणि त्यात यशवंतराव चव्हाण साहेब असतील, त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलं असेल त्यांची एक स्मरण म्हणून त्या ठिकाणी एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून अजितदादांनी, तटकरे साहेबांनी, प्रफुल्ल पटेल साहेब, भुजबळ साहेब यांनी सगळ्यांनी एक बसून एक विचार केला की आपण पूर्ण महाराष्ट्रभरातून 6 डिव्हिजनमधून अशी काही मंगल कलश यात्रा काढून सगळ्या आध्यात्मिक, धार्मिक किंवा सांस्कृतिक, ऐतिहासिक ठिकाणं जे असतील किंवा नद्या नाले का ज्याच्यानं आज आपल्या महाराष्ट्राची शेती अतिशय चांगल्या पद्धतीनं फुललेली दिसते, त्याच्यावरची असलेली धरणं, अशांचं जल आणि माती, त्या ठिकाणची पवित्र माती आणून आणि आपण एकत्ररित्या ती मुंबईमध्ये त्याचं एक जे काही हुतात्मा चौक आहे तिथून त्याची एक शोभायात्रा काढून आणि जांभोरी मैदान वरळी इथं त्याची पूर्ण 3 दिवसाचा कार्यक्रम तो आयोजित केला आहे. 3 दिवस वेगवेगळ्या प्रांतातले किंवा वेगवेगळ्या परिसरातले खाद्य संस्कृती किंवा इतिहास किंवा काहींना मार्गदर्शनपर काही बोलायचं असेल तर अशा पद्धतीचा 3 दिवसाचा कार्यक्रम मुंबईमध्ये आहे.
या <clears throat> मंगल कलश यात्रेतून अजितदादांचं ब्रँडिंग चालू आहे का मुख्यमंत्रीपदासाठी?
नाही, ब्रँडिंग म्हणून म्हणता येणार नाही. पुरोगामी जेव्हा आपण म्हणतो तर ब्रँडिंगचा काही विषय नाही. कुठलीही गोष्ट 100% ब्रँडिंगनी होते असं नाही. तर त्यांच्यात ती तळमळ आहे ना, का त्यांचे जर आपण बघितलं शिक्षण, पाणी ह्या गोष्टीवर खूप मोठ्या प्रमाणात भरजोर असतो. तो काय आजच नाही, तो आज त्यांना 30-35 वर्ष झाले असतील तेव्हापासून त्यांच्या कामाची पद्धतच ती आहे.
आता आपल्याकडे अन्न औषध प्रशासन खातं आहे. आपण जशी आपल्या चर्चा मगाशी झाल्याप्रमाणे भाषणामध्ये आपण म्हणले की अन्न औषध प्रशासनामध्ये आपण काय बदल करणार आहात, वेगवेगळ्या पद्धतीने काय बदल आपल्या?
अन्न औषध प्रशासनमध्ये खूप मोठे बदल करायची चान्सेस आहेत, पण पहिला बदल मी करायचा ठरवला आणि तो केलासुद्धा. का MPS एकतर त्या खात्याला माणसंच नाही आहेत, 51% लोक कमी आहेत. मग पहिली आपण सुरुवात केली का 3 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी MPSCनं काही एक्झाम घेतल्या होत्या, 94 मुलं त्यांची तात्काळ निकाल लावून आणि त्यांच्या नियुक्त्या आता दिलेल्या आहेत. परत काहींच्या एक्झाम झाल्या त्यांनासुद्धा लगेच त्यांचा निकाल लावून त्यांना नियुक्त्या देणार. जोपर्यंत माणूस बळ नसेल किंवा आता ह्या दुधावरचं मी सांगितलं, मिल्को टेस्ट मशीन एक आहे, राज्यात 3 लॅब आहेत. आता एवढं मोठं राज्य आणि लॅब 3, म्हणून आपण लॅब काही PPP तत्वावर घेतो. काही केंद्रानं मध्यंतरी 27 मोबाईल व्हॅन देऊ केलं आहे, त्याचं टेंडर केलं होतं, परंतु ते माणसं कोणी द्यायची, केंद्राने द्यायची का राज्याने द्यायची, ह्या वादात ते टेंडर रिजेक्ट झालं. पुन्हा नव्यानं टेंडर करतो आहे, त्याच्यावर ही आपली माणसं देऊन आणि त्या 27 मोबाईल व्हॅन वेगवेगळ्या मोठमोठ्या शहरांमध्ये देऊन जागेवरच त्याची टेस्ट आणि जागेवर त्याचा रिझल्ट अशा पद्धतीनं आपलं प्लॅनिंग आहे.
आपण जे सांगितलं मागाशी पनीरबाबत मोठा मुद्दा विक्रमसिंह पाचपुते यांनी सुद्धा विधानसभेत उपस्थित केला होता, याबाबत हरकती सुद्धा सरकारने मागवलेल्या आहेत. तर पनीर जे खोटं पनीर आहे की काय आपण म्हणतो त्याला बोगस पनीर, तर त्याच्याबाबत आपली काय पावलं उचललेली आपल्या प्रशासनाने?
त्याचं मी पहिलं एकतर ते सेंट्रल गव्हर्नमेंटने मान्यता दिलेली आहे. बऱ्याचशा गोष्टी ह्या केंद्रानं मान्य केलेल्या, राज्याला थोडे अधिकार वेगळे आहेत आणि केंद्राचे वेगळे आहेत. तर जसं आता इथं दूध कलेक्शन होत असेल समजा 60,000 लिटर, तर त्याच्यावर अधिकार राज्यातल्या FDAचा नाही, त्याला केंद्राचा अधिकार आहे. एकूण 50,000 लिटर असेल तर त्याला राज्याचा आहे. आणि म्हणून ह्या असे काही जे बंधनं आहेत ते थोडेसे सोडवून घेण्याच्या दृष्टीनं, कारण आपल्या इथं नगर झालं किंवा पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी, उत्तर महाराष्ट्रातसुद्धा अगदी सुरगाण्याला आमचं एक शेवटचं गुजरात बॉर्डरवरचं गाव आहे, प्यायला पाणी नाही, पण साधारण 5 ते 7 लाख रुपये 15 दिवसाला ते लोक घेतात दुधाचे. आणि म्हणून त्याच्यात बदल करण्यासाठी आपण केंद्राला लिहितोय की बाबा हे अधिकार तुम्ही आम्हाला द्यावेत अशी विनंती आपण करतोय. त्या अधिकार आल्यानंतर आपण जसं आता तर मी एकाच रात्रीला 98 टँकर शॅम्पल घेतले होते, पण शॅम्पल घेणं ही बाब निव्वळ प्रदर्शन आहे, पण लॅबच नाहीत म्हणून टेस्टिंगला लॅब नाही हे सांगून आज डिपार्टमेंट मोकळं होतं आहे. म्हणून आपण माणसं प्लस लॅब आणि नंतर त्याची सुरुवात करणार आहोत. पण मग ह्या भेसळीवरचा मुद्दा जो माणसाच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे किंवा सर्वसामान्य शेतकरी, आज मी शेतकरी आहे, माझ्याकडे दुधाचा व्यवसाय होता, आता एक 5-7 गायी आहेत, तर दूध तसं न परवडणारी गोष्ट आहे. म्हणून त्याच्यात काही नैसर्गिकसुद्धा काही बाबी आहेत त्याच्या बदलावं लागणार आहेत. का जसं SNF जे आहे त्या आता धार काढताना जरी घेतलं सॅम्पल तरी कमी येतं आहे, त्याच्यावर विचार तज्ज्ञांकडून आम्ही करतोय.
आपल्याकडे औषध प्रशासन सुद्धा आहे. औषध आपण मगाशी सांगितलं की गोळी कशी तयार होतील ती याच्यापर्यंत शेवटपर्यंत बोगस म्हणजे काय असते, तर त्या पद्धतीने सुद्धा काय उपाय आपल्या पद्धतीने चालू?
त्याच्यावर मी सांगितलं ना का मी ट्रॅक सिस्टीम करणार आहे.
आता बऱ्याच ठिकाणी जे माणसं कमी म्हणून एखादा म्हणजे दोन दोन तालुके, तीन तीन तालुके मिळून एक माणूस, तो काय टेस्ट करणार आहे? त्याला मशीनच नाही तर तो टेस्ट काय करेल? म्हणून आपण ते ट्रॅक मशीनसुद्धा घेतोय आणि जेणेकरून.
नाही, जसं सर की बियाणांमध्ये बोगस पद्धती आली, चुकीचे बियाणे आल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान झालं. तसं औषधांमध्ये सुद्धा बोगस पद्धती आलेली आहे. काही परराज्यातलं औषधं आपल्याकडे येतात, ह्यावर नियंत्रण म्हणजे आपण कशा पद्धतीने करणार?
म्हणून मग त्याच्यात मी तेच सांगतो का बोगस आहेत हे मी सांगतो आणि एखाद्या ठिकाणी करून पाहतो टेस्ट, पण एखाद्याच ठिकाणी, कारण त्याला ती जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे की किंवा लॅब पाहिजे तेच नाहीत. नाही तर मला माहीत आहे हे आपण निव्वळ दूध आणि अन्न तेलातला जर प्रकार पाहिला तर तेल चांगलं जरी असेल, म्हणजे ओरिजिनल शेंगदाण्याचं तेल घेतलं तरी ते किती वेळा तापून थंड झाल्यावर पुन्हा पुन्हा किती वेळा वापरता येतं याचं सुद्धा शास्त्र आहे. 3 वेळा ते तापून चालतं, पण इथं तर आपल्या एवढंसं राहिलं का त्या 10 लिटर परत टाकायचं, परत गरम करायचं, तर अगदी काळ्या ऑइलसारखं होईपर्यंत ते वडा तळला जातो. पण ही गोष्ट टेस्ट करायची ठरली तर मशिनरी लागते, म्हणून आपण त्याची सुरुवात करतो.
आपण अमरावती केलेला आहे. दुसरे एक आपण चांगला मुद्दा मांडला की पारधी समाज असेल, ओबीसी समाज, आदिवासी समाज असेल, ह्या यांच्यासाठी सुद्धा आपण काय काय आता उपाययोजना राबवणार?
जसं कातकरीसाठी आदिम म्हणून केंद्र सरकारनं एक वेगळं पॅकेज देण्याची घोषणा केली, त्या पद्धतीने केंद्र सरकार देतं सुद्धा. इथं राज्यात त्याची अंमलबजावणी होते, राज्य काही त्याचा हिस्सा टाकतं आणि पारधी समाजाला बोलून, तुमच्या कातकरी समाजाला बोलवून स्कीम दिली जाते. आता थोडं सुशिक्षित मुलं झाल्यामुळं ते खूप मोठ्या प्रमाणात त्या योजनांचा लाभ घेतं, पण पारधी समाज आजही असा भटकंती करत असतो. आणि म्हणून मी मुलांनाही, त्या सुशिक्षित मुलांना आता परवाही मी बोललो का तुमच्यातलं जे स्वतःलाच न्यूनगंड आहे का लोक आम्हाला चोर म्हणतात, लोक आमच्यावरच केसेस करतात, लोक पोलीसवाले आम्हालाच धरून बडवतात, ह्याच्यात काही अंश तथ्यसुद्धा आहे. म्हणून आपण शासन आणि समाजातले प्रमुख काही जे सुशिक्षित मंडळी आहे, काही रिटायर ऑफिसर आहे, त्यांना एकत्र मी बोलवलं होतं. 400-450 लोकांचा एकत्र मी एक बैठक घेतली होती. पण जी काही पारंपरिक काही पगडा त्यांच्यावर सुद्धा आहे तोही थोडा थोडा कमी करावा लागणार आहे. का आपण ते नाहीत, आम्ही हे आहोत हे दाखवण्यासाठी गव्हर्नमेंटकडून काही योजना करून त्यांना स्वाभिमानानं जगायलासाठीचा प्रयत्न करू.
आपण सांगितलं आमचे आमदार गरीब आहेत, तर आमच्या आमदारांना विकास कामांना श्रीमंत करण्यासाठी काय काय देणार आपण?
आता आज मी पहिल्यांदा आलो, तसं आम्ही मागं आमदार साहेबांनी 2-3 बैठका घेतल्या. का शासन देतं, शासनाबरोबर आपलाही प्रयत्न आपण ठेवू म्हणून काही ठिकाणी CSR मिळतो. आम्ही CSRच्या माध्यमातून किंवा वेगवेगळे हे तुमचे नाम फाउंडेशन असे जे काही फाउंडेशन आहे त्यांच्याकडून सुद्धा काही ना काही मिळवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू, अशी मी तुम्हाला खात्री देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.